तर आज आपण पाहणार आहोत अंड न फोडता पिल्लू कसं बघायचं. तर तुम्ही व्हिडिओ सुरू व्हायच्या आधीच पाहू शकता की पिल्लू आतमध्ये हलाले का नाही, ते पहा हलत आहे. तर व्हिडिओमध्ये काय धमाल होणार आहे. तर मित्रांनो, आता झालेली आहे संध्याकाळ, त्याच्यामुळं आपला प्रयोग करायला समजाच सोपं झालेलं आहे. आता आपण हे अंडे अशा प्रकारे मोबाईलच्या स्क्रीनवर ठेवायचं आहे, आपल्या लाईटावर ठेवायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल याच्यात थोडं थोडं हलत आहे. हे पहा, हे कोपऱ्यामध्ये हलत आहे, तुम्हाला दिसत आहे का नाही हे सांगा. आता आपण दुसरा अंडा घेऊया आणि पाहूया. मित्रांनो, हे बिना अंडे फोडता अंड्यात पिलू आहे का नाही हे पाहण्याची समजाच सोपी आणि जुगाडू ट्रिक आहे. तर मित्रांनो, हे पहा, असा लाईट ठेवायचा आहे अंड्याच्या जे जिकून स्पष्ट भाग आहे तिकून, आणि हे पहा आता त्याच्यामध्ये दिसत आहे, आतमध्ये दिसत आहे आपल्याला. आता याच्यामध्ये बी तुम्हाला नसा नसा दिसत असताना ह्या लाल लाल लाय लाईटाचा उजेडामुळे थोडं कमी दिसत असेल, पण लाल लाल जे दिसत आहे नसा ते पिल्याचे आहेत. आणि खाली जे पाय मुंडके दिसत आहे हे पहा, हे मुंडकं आहे पिल्याचं. अशा प्रकारे तुम्हाला जेव्हा तुम्ही अंडे तुमच्या कोंबडीवर बसून वीस पण वीस किंवा अठरा एकोणीस दिवस झाले की अशा प्रकारे पिलू दिसायला लागते. तसं तर मित्रांनो, जर तुम्ही निरखून पाहिलं तर सातव्या आठव्या दिवशी बी पिलू तुम्हाला दिसू शकते, पण वीस एकोणीस दिवस समजा म्हणजे संपूर्णच पिलू दिसायला लागते. हे पहा, आता याच्यामध्ये तुम्हाला हालचाल दिसेल थोडीफार. ते पहा, ते वरचं जे दिसाय तुम्हाला बाहेर निघालेलं ते मुंडकं आहे आणि पिलू आतमध्ये फिरत आहे, त्याच्यामुळं अंडं फिरून तुम्हाला दाखवित आहे. हे पहा, हे हे इथं हालत आहे, थोडं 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 हालत आहे, ते न जाणत आपल्याला कळत बी नाही कमी हालत आहे, तुम्हाला दिसायला नाही. आता पहा, दुसरं अंडं घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेच अंड्याची टेस्टी करायची की आपला गंदा अंडाच नाही एखादं. आणि मित्रांनो, व्हिडिओ जरासाही स्किप करू नका, कारण की अशी तुम्हाला फुल जानकारी देऊन असे चेकिंग करून तुम्हाला कुठंच मिळणार नाही. पहा, मधामध्ये हलत आहे अंडे, तुम्हाला दिसत असेल पिलू हलले आता नेमकंच तुम्हाला आधी दिसलं असेल. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणसाल पिली निघलेले तर व्हिडिओ टाकले, तर हा व्हिडिओ मागून काढून टाकला. हे पहा, हातमध्ये हलत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ याच्यामुळे मागून टाकला की हे व्हिडिओ काढला होता, शूट केला पण टाकायचा राहिला होता. आता आपल्या कोंबडीने पंचवीस पिले काढलेले आहेत, वीस अंडे तुलते, बाकीचे काढायचे राहिले, तर त्या त्या कोंबडीचा आपण व्हिडिओ काढला. हे पहा, ही कोंबडी आहे आपली, ती अंड्यावर बसलेली, तिचे अंडे पाहिले आहेत आपण. आता अशा प्रकारे कोंबडी बसवा आणि तुमची कुक्कुटपालन यशस्वी बनवा. चॅनलला सबस्क्राईब केली नसली तर आता लगेच जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील.
आणि हो मित्रांनो.
धन्यवाद. पुन्हा एकदा सांगाल की आपले पिल्ली निघलेले व्हिडिओ पण लवकरात लवकर जाऊन पहा, जेणेकरून त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला कसे काय करायचं आहे संपूर्ण माहिती मिळून जाईल आणि तुमचे कुक्कुटपालन यशस्वी बनता येईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद.